कोणताही सण असो किंवा पाहुणे घरी येणार असतील तर अशा वेळी आपण गोडाचा पदार्थ नक्कीच करतो. तर आज मी बनवणार आहे शेवयांची खीर. नमस्कार, मी सोनाली, nest Queen Recipe मध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये मी बनवणार आहे शेवयांची खीर. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. खिरीसाठी लागणारे आपण साहित्य पाहूया. तर त्यासाठी इथे मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. त्यानंतर अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. एक वाटी भाजकी शेवई घेतली आहे, जी मार्केटमध्ये सहज उपलब्ध होते. त्यानंतर पाच ते सहा काजू बदामाचे तुकडे करून घेतलेले आहेत व एक चमचा साजूक तूप घेतलेला आहे व एक लहान चमचा वेलची पूड घेतलेली आहे. आता सगळ्यात आधी इथे मी दूध तापवून घेत आहे. तर दूध उकळतंय तोपर्यंत आपण दुसरी तयारी करून घेऊया. आता एक कढई किंवा तवा घ्यायचा, त्यामध्ये एक चमचा साजूक तुपाचा घालायचा. तूप चांगलं वितळून द्यायचं, मग त्यामध्ये काजू व बदाम घालायचे. काजू व बदाम हलकासा रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता काजू व बदाम याचा रंग बदललेला आहे. तर आता यामध्ये आपल्याला भाजलेली शेवई घालायची आहे. शेवई देखील आपल्याला अर्धा मिनटं परतून घ्यायची आहे. ऑलरेडी भाजलेल्या शेवया आहेत, पण तुम्ही अर्धा मिनटं जर तुपामध्ये या शेवया परतल्या तर खिरीची चव आणखी वाढते. आता गॅस बंद करायचा आहे. आता दूध जवळजवळ मी सात ते आठ मिनटं उकळून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी घालते साखर. तर साखर तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्याप्रमाणे, तुमच्या आवडीप्रमाणे गोडीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता आणखी मी दूध दोन तीन मिनटं उकळून घेते. मग यामध्ये आपल्याला घालायच्यात भाजलेल्या शेवया व काजू बदामाचे तुकडे. मध्ये मी सगळ्या भाजलेल्या शेवया घालून घेते. त्यानंतर ना आपल्याला आणखी सात ते आठ दूध उकळून द्यायचे, म्हणजेच आपली खीर चांगली उकळून द्यायची आहे आणि मधून मधून आपल्याला खीर अशी ढवळत राहायची आहे. आता शेवया शिजलेल्या आहेत ह्या कशा ओळखायच्या, जर जशी जशी खीर उकळत जाईल तसे तसे शेवया वरती तरंगत राहतील आणि फुगतील आणि खिरीला दाटसरपणा येईल. आता यामध्ये आपल्याला वेलची पूड घालायची आहे. अजून चार ते पाच मिनटं खीर उकळून द्यायची, म्हणजेच मी जवळजवळ दहा मिनटं आणखी खीर उकळली दूध उकळल्यानंतर. आता तुम्ही पाहू शकता खीर आपली तयार झालेली आहे. तर आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. यापेक्षा जास्त जर खीर उकळून घेतली तर खीर पूर्णपणे घट्ट होऊन जाईल, कारण खीर थंड झाल्यानंतर ती आणखी घट्ट होते. तर तुम्ही पाहू शकता आपली खीर तयार झालेली आहे मस्त. तुम्ही पुरीसोबत, चपातीसोबत किंवा अशीच जरी खीर खाल्ली तरी पण छान लागते. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर एकदा नक्की ट्राय करा आणि लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन रेसिपीसोबत परत हजर राहील, तोपर्यंत नमस्कार.